मित्रांनो, कसे आहात? खुश आहात ना? खुश असलंच पाहिजे. मित्रांनो, आपण माझ्या ज्या काही मागचे व्हिडिओ मी सेंड केले त्याला आपण खूप चांगल्या प्रकारचा सपोर्ट केला, खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे प्रथम आभार मानतो, आपणाला मनपूर्वक धन्यवाद देतो. मित्रांनो, आपण नवीन नवीन एक विषय घेऊन येत असतो. आज असाच एक विषय मी आपणासाठी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आपल्या भारत देशामध्ये स्वामी विवेकानंदांसारखी एक महान महापुरुष होऊन गेले. स्वामींचे विचार हे आपल्याला खूप फलदायी ठरलेले आहेत. स्वामीजींची ज्ञान, स्वामीजींचं तत्त्वज्ञान हे खूप महान होतं. मित्रांनो, स्वामीजींच्या जीवनातील असाच एक प्रसंग मी आज आपणाशी शेअर करणार आहे. एकदा एक व्यक्ती स्वामीजींकडे येते आणि स्वामीजींना म्हणते की स्वामीजी, मला नेहमी प्रश्न पडतो की आईचं एवढं गुणगान का केलं जातं, आईची महती एवढी का आहे? नेहमी सगळीकडे मी ऐकतो आईचंच ज्ञान सांगितलं जातं, आईबद्दल एवढी सहानुभूती कशी? तर स्वामीजींनी सांगितलं की तुझ्या या प्रश्नाचं उत्तर तुला निश्चित मिळेल. एक काम कर, एक 5 शेर वजनाचा दगड घेऊन ये. आता त्या व्यक्तीला वाटलं स्वामीजी असं का म्हणतायत, पण स्वामीजींनी सांगितल्यामुळे त्या व्यक्तीने 5 शेर वजनाचा एक दगड ती घेऊन आली. ती घेऊन आल्यानंतर स्वामीजींनी सांगितलं की हा दगड तुझ्या पोटाला बांध आणि तो 24 तास ठेव. त्या व्यक्तीने सांगितलं ठीक आहे. त्या व्यक्तीने तो दगड बांधला आणि ती व्यक्ती त्याच्या कामाला निघून गेली. आता कामाला निघून गेल्यानंतर एक 2 ते 3 तास झाले असतील, त्या व्यक्तीला त्या वजनानं असह्य व्हायला लागलं. मग ती व्यक्ती स्वामीजींकडे आली आणि स्वामीजींना म्हणाली की स्वामीजी, हे वजन मला खूप असह्य करतंय, तेव्हा मी हे 24 तास ठेवू शकत नाही. मग स्वामीजींनी त्या व्यक्तीला उत्तर दिलं की हे वजन मी तुला 24 तास ठेवायला लावलं होतं, पण तू 2 ते 3 तासाच्या वर हे वजन पेलू शकला नाही. याचं कारण आहे की जेव्हा आपली आई आहे, आपल्याला ती 9 महिने तिच्या उदरात ठेवते, तिच्या पोटात ठेवते आणि ते सगळं वजन सहन करून ती तिचं काम नित्यनियमाने करते. आईसारखं धैर्य हे कोणातच नाही, म्हणून आईची महती मोठी आहे आणि म्हणून आईबद्दल गुणगान केलं जातं. ती व्यक्तीला तिच्या डोक्यामध्ये प्रकाश पडला आणि त्यांनी स्वामीजींचे पाय धरले. मित्रांनो, आईचं महत्त्व आपल्या जीवनात अशाच प्रकारे आहे. जसं स्वामीजींनी एका उदाहरणाद्वारे त्या व्यक्तीला समजावून सांगितलं, तसंच महत्त्व आपलं आपल्याही आयुष्यामध्ये आईच्याबद्दल आहे. तेव्हा आईचा सन्मान करणं, आईचा आदर करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडलेला असेल तर नक्कीच शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.